शिर्डी शहरामध्ये येणाऱ्या भाविक भक्तांसाठी श्री साईबाबा संस्थानच्या वतीनं सुरू करण्यात आलेल्या मोफत पार्किंग सुविधेचा औपचारिक शुभारंभ राज्याचे जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आला. पार्किंगमुळे भाविकांची मोठी सोय होणार असून या ठिकाणाहून मंदिरामध्ये जाण्यासाठी साईबाबा संस्थानच्या वतीनं साई भक्तांसाठी मोफत बस सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. स्वच्छतागृह, हायमॅक्स तसेच भाविकांना थांबण्यासाठी तात्पुरत्या स्वरूपात सुविधा उपलब्ध करून देण्याच्या सूचना संस्थांच्या अधिकाऱ्यांना मंत्री विखे पाटलांनी याप्रसंगी दिल्या. या कार्यक्रमास अतिरिक्त जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर, साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, प्रांताधिकारी माणिक आहेर, तहसीलदार अमोल मोरे, नगरपालिकेचे मुख्याधिकारी सतीश दिघे, माजी नगराध्यक्ष कैलासबापू कोते, अभय शेळके, शिर्डी शहर भाजपचे अध्यक्ष रवींद्र गोंदकर, बाबासाहेब कोते, विजय जगताप आदींसह शिर्डीतील मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी मंत्री विखे पाटलांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
बऱ्याच दिवसाची आपल्या साई भक्तांची मागणी आज साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेकडून आज पूर्ण होते आणि म्हणून त्याबद्दल मी संस्थांचे मुख्य कार्यकारी अधिकारी मणी गाडीलकर साहेब आणि त्यांच्या सर्व संस्थांच्या अधिकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आज इतकी मोठी जागा आहे, शिर्डीच्या मध्यवर्ती जागा असतानाही आई साई भक्तांच्या प्रत्येक वेळी त्यांच्या पार्किंग व्यवस्थेबद्दल उत्सव राहतात, सलग सुट्ट्या आल्यानंतर ज्या काही हजारो गाड्या शिर्डीत येतात तर त्याची व्यवस्था करण्यासाठी आता व्यवस्था नाही आहे. त्या ठिकाणी जर आपण सर्व बाजूनी ते आता दुरुस्त मारताय पुढच्या 10-15 दिवसात सगळे कोपरे मोकळे करा, तिथं चांगले विद्युत हायमास्ट लावण्याची व्यवस्था करा, त्यामुळं रात्री सुद्धा लाईटची व्यवस्था या ठिकाणी राहील. तसंही काही तुमच्या संस्थांच्या माध्यमातून काही व्यवस्था या लाईटिंगची करून घ्या आणि जोपर्यंत परमनंट स्ट्रक्चर तुमचं या ठिकाणी सेवा केंद्र उभं राहत नाही तोपर्यंत वॉटरप्रूफ काही आपण सुविधा म्हणजे लोकांना थांबण्यासाठी पाऊस आला गाडीत उतरल्यानंतर बसेस येईपर्यंत कुठं थांबणार, तर ते त्या वॉटरप्रूफ मांडमध्ये कुठच्या वेळ टाकून तिथं पिण्याची व्यवस्था, तिथं चहाची व्यवस्था जर करून दिली तर लोकांची मोठी सोय होईल भाविकांची. नाही तर आपण एवढी सोय करणार आणि पाऊस पडल्यानंतर त्यांना जायची अडचण होणार. तर थांबण्याकरता त्याचे जागा तुम्ही निश्चित करून घ्या मला वाटतं. आणि मग मी म्हटल्याप्रमाणे काही सुविधा त्यामध्ये भक्तांना द्या. एक पब्लिक ॲड्रेस सिस्टीम बसवून टाका कायमस्वरूपी, म्हणजे कुणी हरवलं, कुणी गाडी सापडत नाही, काय होत नाही, तर त्यानिमित्तानं त्याची व्यवस्था होईल. सुद्धा चौबाजूने रस्ते आपल्याला आहे, त्यामुळं भाविकांना मधून जर गेलं तर जवळ पडेल मंदिर, इकडून गेलं तर लांब. आता रस्ते आता सगळे आपले जवळजवळ चौपदरी झालेले आहेत, तर ते तुम्ही मला वाटतं त्या दृष्टीने तो एक प्लॅन तुमचा तयार करा. आणि या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंटनी सुद्धा ही काळजी घेतली पाहिजे की रस्त्यावर गाड्या लागलेल्या आहेत, कुठेही पार्किंग लागलेल्या आहेत, तर संपूर्ण गाडी झाल्या पाहिजे. पूर्वी सुविधा नव्हती. आता आपण त्या आंबेडकर नगरच्या बाजूला सगळ्या टुरिस्ट बसेची सोय करतो आता आपण. तिथे पण लगेच पुढच्या 15 दिवसामध्ये म्हणजे एकही बस रस्त्यावर सापडणार नाही आणि सगळे बुकिंगचे ऑफिसेस तिकडेच गेले पाहिजे. तर बसचं पार्किंग आणि बुकिंग ऑफिस एकाच ठिकाणी सगळं. रस्त्यावरची गर्दी कमी झाली की भक्तांची सोय होईल. त्यामुळे मला वाटतं आता शिर्डीचं सौंदर्यीकरण करण्याबद्दलचा प्लॅन आपण तयार केला होता मधल्या काळामध्ये. आता थीम पार्क होईल, परंतु ब्युटिफिकेशन ऑफ शिर्डी आपण हातात घेतोय, की त्यामुळे शिर्डीच्या एंट्रीपासून त्याचे जे पाथवेज आहेत, त्याचे जे प्रमाण आहेत, नो व्हेकल झोन आहेत, भक्तांसाठी विरंगुळा करण्यासाठी काही सुविधा आहेत. एक चांगला प्लॅन त्यावेळी आपण तयार केला होता आपल्या संभाजीनगरच्या आर्किटेक्ट कुलकर्णी यांनी. तर मला वाटतं साईबाबा संस्थांच्या वतीने इन्क्लूड करा तुम्ही ब्युटिफिकेशन शिर्डी, तुमच्या त्या मंडळात घ्या आणि त्यांच्याकडून आणखी तुम्हाला काय सुधारणा करायची करा. म्हणजे हे जे संपूर्ण शिर्डीच्या भोवताली जे त्याचं एक आध्यात्मिक शहर म्हणून जे आपल्याला दिसलं पाहिजे, तर ते मला वाटतं या निमित्तानं आपल्याला ते तयार करता येईल. मोठ्या प्रमाणात अतिक्रमण काढण्याची कारवाई पूर्ण झालेली आहे, त्यामुळे तो एक मोठा शिर्डीच्या कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न बऱ्यापैकी निकाली निघालेला आहे. जे अवैध धंदे शिर्डीमध्ये चालत होते, मला पोलीस खात्याचं खरं अभिनंदन केलं पाहिजे की सगळे आता लॉज त्यांनी पकडले, सील झाले. पहिल्यांदा एवढी गैरकृत्याबद्दल कारवाई आपल्या शिर्डीमध्ये पोलीस अधिकाऱ्यांनी केली. आणखीन ती कडक करायला त्याला सांगितलेलं आहे, कोणाच्याही मुलाचा ठेवायचा नाही आहे. तो आमच्या कोणा जवळचा आहे का लांबचा आहे, जी गावाच्या वैभवाला ज्या ठिकाणी गालबोट लागणार आहे तिथं मात्र बाबाच्या दरबारमध्ये कोणाला क्षमा नाही आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तरच आपल्या गावचं वैभव टिकेल. स्थानिक ग्रामस्थांचा पाठिंबा असेल तर मला काही चिंता वाटत नाही की शिर्डीचा विकास पण थांबू शकेल. तर त्या दृष्टीने आता पहिल्या टप्प्यात आपण हे सगळं पार्किंगचं केलंय, बसेचं पार्किंग दुसऱ्या टप्प्यात लगेच करतोय आपण. तुमची व्यवस्था झाली गाड्यांची, मग तिसऱ्या टप्प्यात नो व्हेकल झोन शिर्डीच्या समोर मंदिरासमोर करायचं आपल्याला, तो पूर्ण करा, तिथे अडचण येणार नाही. या सगळ्या बाहेर पार्किंगच्या बाहेर रिक्षाची सोय केली पाहिजे, रिक्षाची थांबे देण्याकरता. नाही पॅसेंजरला वाटलं की मी आता रिक्षाने जातो तर त्याचं कुठे हॉटेल बुकिंग असेल, कुठे काय असेल, तो रिक्षा घेऊन जाऊ शकेल. आणि गाडीकर साहेबांनी सगळ्यात महत्वाचा तुम्ही जो मुद्दा मांडला तो अतिशय महत्वाचा होता की या ठिकाणी आपण जे मिनी बसेस सोय केलेली आहे आल्या का इथून लोक त्या संस्थांच्या मिनी बसेस मंदिरात जातील, तर 10 मिनिटात ती बस फिरत राहील. म्हणजे मग लोक आले की त्यांना ते वेळापत्रक लावून टाकायचं, अर्ध्या तासानं बस इथनं पार्किंगकडे जाईल, अर्धा तासाने पार्किंगच्या ठिकाणाहून मंदिराकडे जाईल. म्हणजे जरी तो थांबला थांबायच्या ठिकाणी तर बस 100% आलीच पाहिजे वेळापत्रकाप्रमाणे. नंबर 1. नंबर 2, मी आपल्याला विनंती केली होती की इलेक्ट्रॉनिक जे व्हेकल आहे तुम्ही वापरा, कारण बऱ्याच वेळा वयस्कर लोक असतात ते बस सोडू शकत नाही, अपंग लोक असतात त्यांनाही बसेस चढ अडतात, तर ते छोट्या गाड्याच ना इलेक्ट्रिक बसेस, इलेक्ट्रिक कार्स, तर त्या घेतल्या की ती काही 5 मिनिटात मंदिरात जातील त्या. म्हणजे त्याही लोकांची, दिव्यांगांची सुद्धा जी कायद्याने आता व्यवस्था करावी लागते आपल्याला, तर तो सुद्धा मला वाटतं कायद्याच्या अंमलबजावणीचं काम आपल्याला पूर्ण करता येईल. थोडा वेळ लागेल, आता सुरुवात आपण केली चांगली, अजून एक महिनाभरामध्ये याचं सगळं स्वरूप बदललं पाहिजे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मार्किंग करणं, तिथं वॉटरप्रूफ शेड बांधणं, हाय मास्क लावणं, चौबाजूच्या रस्त्यांमधून ह्या पार्किंगला एंट्री देणं, पोलिसांनी त्यासाठी आवश्यक शिस्त लावणं, सगळं करावं लागेल आपल्याला. हा काही एकट्या संस्थांचा मुद्दा नाहीये, संस्थान, नगरपालिका आणि पोलीस विभाग तिघांनी मिळून कार्डीकर साहेब आपण थोडा पुढाकार घेऊन याचा योग्य समन्वय केला. आणि नंतर जे टॉयलेट बांधायचे आपल्याला, त्याचं एक टेम्पो आता रेडीमेड टॉयलेटही मिळतात, ते आणून ठेवायचे बांधकाम, ट्रेलरवर उपयोग नाही काही, ते तात्पुरतं ठेवा तुम्ही, पण ते ठेवले की मग त्याला पाण्याचं कनेक्शन देऊन ते फ्लश होणं सगळं होईल. लोकांना सर्व्हिसेस फार महत्वाच्या असतात, कारण तो बसमध्ये लांबून आलेला असतो 1 तास 2 तासांनी, कोणा डायचे आजार त्याचे आजार, तर जाणार कुठे टॉयलेटला. तर ते आपण सगळ्याच बाजूने याचा विचार केला पाहिजे.
तर साई संस्थानचे सीईओ गोरक्ष गाडीलकर यांनी या सुविधेविषयी अधिक सांगितले.
आपल्या सर्वांचं या ठिकाणी मी श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. बऱ्याच वर्षापासून जे आहे ते संस्थांचं पार्किंग नाही, पार्किंग नाही अशी भक्तांची मागणी होती आणि संस्थांचं पार्किंग असायला पाहिजे अशी मागणी होती. ती पार्किंग करण्याचा पाठीमागे बी आम्ही प्रयत्न केला होता, परंतु आता जे आहे ते भक्तांच्या मागणीनुसार जे आहे ते संस्थांचं पार्किंग जे या ठिकाणी आपण तयार केलेलं आहे, ते आपलं टेम्पररी पार्किंग आहे, तात्पुरती व्यवस्था आपण केलेली आहे. समोरच जे आहे ते आपले जवळपास 500 गाड्यांसाठीचं जे आहे ते मल्टी लेवल रोबोटिक पार्किंग होणार आहे. आता जे पार्किंग आपण सुरू या ठिकाणी उद्घाटन करत आहोत महोदयांच्या हस्ते, तर या ठिकाणी जवळपास 400 ते 450 गाड्यांची व्यवस्था जी आहे ती पार्किंगची होईल. सोबतच जे आहे टॉयलेटची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, चहाची व्यवस्था आणि सर्वात महत्वाचं म्हणजे इथं भक्त उतरल्यानंतर इथून मंदिरापर्यंत जाण्याची व्यवस्था दर्शनाची आणि मंदिरापासून इथे येण्याची व्यवस्था जी आहे ती संस्थांच्या मार्फत जी आहे ती करण्यात येईल. यामुळे जे आहे ते भक्तांची बऱ्याच वर्षाची मागणी जी आहे ती पूर्ण झालेली आहे. त्यांचं दर्शन जे आहे ते व्यवस्थित होण्यासाठीचा व्यवस्थित होईल. आणि शहरामध्ये जी पार्किंगची अडचण जी होती, म्हणजे जी मोठ्या प्रमाणावर गाड्या ज्या आहेत त्या मंदिर प्रिमायसेस मध्ये समोरच्या रस्त्याला असायच्या, त्यामुळे ट्रॅफिक जामचा विषय जो आहे तो बी विषय जो आहे तो मार्गी लागेल आणि जे दळणवळण जे आहे ते सुद्धा जे आहे ते व्यवस्थित होण्यासाठी मदत होईल. ही पार्किंगची व्यवस्था करण्यासाठी जे आहे ते मंत्री महोदयांचा बी फॉलोअप होता, तर ते आज सर या ठिकाणी आपण हे उद्घाटन करत आहोत. तर या कार्यक्रमासाठी आपण या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिला त्याबद्दल मी आपलं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो.
एस9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.